येथे राजगृह निवासस्थानी आमचे मामा आदरणीय pandurangji dede साहेबांचा आज सेवानिवृत्तीच्या निमित्ताने हा छोटाखानी कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. लातूर बार्शी रोडवर एक छोटंसं काळेबोरगाव गाव आहे. त्या गावामध्ये एक छोटासा मांगोडा आहे. त्या मांगोड्यामध्ये त्यांचा जन्म झाला. खरं तर ते गाव खूप छोटं जरी असलं, खूप दारिद्र्य जरी असलं, तर त्या गावामध्ये मातंग समाजाला तीन खूप मोठी माणसं दिलेली आहेत. लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाचे मोठे नेते BS Dede म्हणून, BK Dede, ते पहिले तिथं ग्रॅज्युएशन होते. नंतर त्यानंतर बाबुरावजी देडे आणि त्यानंतर pandurangji dede, हे तीन रत्न त्या गावामध्ये, त्या मांगोड्यामध्ये जन्मले आणि बऱ्याच कुटुंबाला त्यांनी आधार दिला. खरं तर मामाचं वैशिष्ट्य नातं, मामा आहेत, आमचे सासरे आहेत म्हणून हा सत्कार तर आहेच आहे, पण त्या पुढं जाऊन ते शिक्षकेतर कर्मचारी संघटनाचे राज्य उपाध्यक्ष राहिलेले आहेत. ही मोठी उपलब्धी आहे समाज म्हणून, कुटुंब म्हणून, आमचे नाते म्हणून. त्याचबरोबर वयाच्या 15-16 वर्षापासून महाराष्ट्राला नवी दिशा, नवा आदर्श आणि नवं राजकारण देणारे सेवादल नावाची संघटना या महाराष्ट्रामध्ये होती. त्या सेवादलमध्ये गेल्या 30-35 वर्षापासून काम करतायत. उदगीर शहरामध्ये त्यांचं शिक्षण झालेलं आहे. नाय डोळे सरांसारख्या एका तपस्वी विचारवंताच्या सोबत राहिलेले व्यक्तिमत्व आज ते आमचे मामा म्हणून आहेत. हे आमचं भाग्य आहे. त्याचबरोबर त्यांचं सामाजिक कार्य आहे. ह्या सर्वांची आम्हा नवीन पिढ्यांना ओळख व्हावी हे उत्तराई आहे आमचे. खरं तर आमची ती प्रेरणा आहे. आमच्या आजूबाजूला असणारे माणसं खूप मोठे असतात, पण आम्ही जवळचे असतात म्हणून कदर होत नाही. आम्हाला तसं शिकवलं गेलं नाही माणसाची कदर करणं. गावात पिकते त्याला विकत नाही असं म्हणतात, घरात पिकते ते विकत नाही, पण खूप मोठी माणसं आमच्यामध्ये आहेत. अशा या खूप मोठ्या माणसांचा आज राजगृह या निवासस्थानी सत्कार व्हावा. त्यांची सुकन्या या घरामध्ये सून म्हणून आलेली आहे आणि आम्हाला तो सत्कार करण्याचा भाग्य लाभलेला आहे. तर मी आदरणीय सुरेखा वहिनीला आणि वहिनीला विनंती करतो की आधी एक आहेर करावा होता आम्हाला. या.
या आता.